अरे बाबा, अरे काय बसलं रे या डबड्यात?
हे आजी, गप ग. हा मोबाईल मध्ये मी गेम खेळतोय.
अरे बाबा, या गेमने तर या पोरांचा गेमच केला रे बाबा. आणि तू काय करते रे बाय?
पबजी खेळते, पबजी.
अगं, मी म्हणते मी पबजी खेळते. अरे बाबानो, तुम्हाला माहित आहे का, आज आपल्या लोकशाहीचा सण आहे, सण.
कसला ग सण?
अरे लोकशाहीचा सण आहे आज, मतदान आहे, मतदान. अरे अरे वय रे बाबा, मी पण सांगते तुम्हाला, तुम्ही पण मतदान करा, आपल्या लोकशाहीचा आशीर्वाद घ्या रे बाबानो.
तू नटून नटून चाललीस की काय? छे, छे, मला वेळ नाही, मला आज जायचंय बाहेर.
असं नका बाबा करू. तुम्ही वय वर्ष तुमची 18 झाली, मतदान नोंदवलंय ना हो?
हो.
अरे बाबानो, आपलं वय वर्ष 18 झालं की सगळ्यांनी आपलं मतदान नोंदवायचंय. हे सुजाण नागरिकाचं लक्षण आहे रे बाबानो. आली तुमच्या दारी, 5 वर्षांची आहे हो वारी. निवडणूक आली तुमच्या दारी, 5 वर्षांची आहे हो वारी. चला जाऊ मतदान करायला हो, चला जाऊ मतदान करायला.
मतदान करायला हो, चला जाऊ मतदान करायला.
चला जाऊ मतदान करायला हो, चला भाऊ मतदान करायला.
हो, चला बाबा मतदान करायला.
हो हो हो.